आज आपण मुलांची फेवरेट अशी एक रेसिपी बनवणार आहोत आणि ती सुद्धा घरच्या घरी आणि एकदम स्वस्तात मस्त, फक्त दहा रुपयामध्ये ही आपण आज रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. तर इथं मी हा एक मोठा कोबी घेतलेला आहे, जवळपास आठशे ते नऊशे ग्रॅमचा आहे. त्याचे जे एक्स्ट्राचे वरचे पानं असतात ते मी काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतला आहे आणि हा एवढा मोठा कोबी फक्त मला दहा रुपयात भेटलेला आहे. तर या कोबीचे मी चार भाग करून घेतले आहेत. आता आपण याच्यामधला एक भाग घ्यायचा आहे आणि याला किसून घ्यायचा आहे. तर इथं मी सगळा कोबी किसणार नाही, फक्त एक भाग असा इथं मी किसून तुम्हाला दाखवत आहे, कारण किसल्यानंतर काय होतं आणि बाकीचा कोबी मी चॉप करणार आहे चॉपरमध्ये आणि चॉप केल्यानंतर काय होतं हे सुद्धा मी पुढे सांगेल तुम्हाला. आता इथे एक भाग जो आहे तो किसून घेतला आहे, त्याचा देठ आहे निब्बर साईड, ती टाकून द्यायची आहे आपल्याला, ती याच्यामध्ये घ्यायची नाही. हा किसलेला कोबी एका साईडला मी इथं काढून ठेवत आहे, छान असा किसला गेला आहे कोबी. आता बाकीचा जो कोबी आहे त्याला मी असं चाकूनी मोठ्या मोठ्या साईजमध्ये असं कट करून घेतला आहे, म्हणजेच रफली चॉप करून घेतला आहे. आता याला इथं चॉपरमध्ये टाकून छान असं चॉप करून घेत आहे. या चॉपरमध्ये टाकून आपण जेव्हा चॉप करतो तेव्हा या कोबीला बिलकुल पाणी सुटत नाही आणि जेव्हा आपण किसून घेतो कोबी तेव्हा त्या कोबीला खूप पाणी सुटलं जातं. तर पहा या पद्धतीने असा छान असा बारीक झालेला आहे. आता बाकीचा सगळा कोबी जो आहे तो मी याच पद्धतीने चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे आणि जो किसलेला कोबी आहे तो पाहू शकता त्याच्यामधून पाणी किती पटकन रिलीज होत आहे आणि याच्यामध्ये पहा किती याला प्रेस केलं तर याच्यामधून पाणी रिलीज होत नाही, म्हणूनच मी इथं चॉप करून घेतला आहे सगळा. तर या सगळ्या कोबीला छान मिक्स केला आहे. आता तुम्ही म्हणाल इतका सगळ्या कोबीचं काय बनवायचं आहे, इतक्या सगळ्या कोबीची रेसिपी बनवणार आहे का, तर नाही, याच्यामधला फक्त अर्धाच कोबी मी वापरणार आहे, अर्धा कोबी दुसऱ्या रेसिपीसाठी ठेवलेला आहे साईडला. तर याच्यामधला आपल्याला मोजून घ्यायचा आहे पाच कप कोबी. मोजून एवढ्यासाठी घेत आहे की आपल्याला पुढे जे पिठं वापरायचे आहे त्याच्यामध्ये ते पिठं आपल्याला त्या मापाने वापरता येतील. आता या कोबीमध्ये एक चमचा म्हणजेच एक टेबल स्पून आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली आहे मी आणि एक table spoon dark soya sauce टाकला आहे. बाहेर जेव्हा आपण गाड्यावरती Manchurian खातो तेव्हा त्याच्यामध्ये डार्क सोया सॉस आवर्जून वापरतात. पाव टीस्पून काळ्या मिरे पूड टाकली आहे, अर्धा टीस्पून हळद टाकली आणि दोन चिमूट मी एवढा लाल रंग घेतलेला आणि त्याच्यामध्ये एक चमचा पाणी टाकलं. याने छान असा Manchurian ला कलर येतो म्हणून मी टाकला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल, चालला जाईल कलर. याच्यामध्ये मी एक मूठभर कांद्याची पात घातली आहे आणि एक टीस्पून लाल मिरची पावडर टाकली आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि या सगळ्या जिन्नस व्यवस्थित अशा छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. कांद्याची पात जर अवेलेबल नसेल तर नाही टाकली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण असेल तर आवर्जून टाका. हे छान असं मिक्स करून घेतलं आहे, पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे याला. आता याच्यामध्ये आपण एक कप कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत आणि एक कप मैदा टाकून घेणार आहोत.
तर कॉर्नफ्लॉवर जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही याच्याऐवजी जो आपण पोहे खातो घरामध्ये नाश्त्याला पोहे बनवतो ते पोहे मिक्सरमधून बारीक करून त्याची एक कप पावडर टाकू शकता. जर कॉर्नफ्लॉवर तुम्हाला नसेल टाकायचं किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर. आता हे पीठ छान असे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे किंवा हे छान असं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाहीये, म्हणजेच बिलकुल बिना पाण्याचं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. कारण कोबीला खूप पाणी सुटतं, ते अंगचंच त्याच्या खूप पाणी असतं त्याला, त्यामुळे इथं पाणी टाकायची बिलकुल गरज पडत नाही. इथं छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता इथं Manchurian असे थोडेसे तोडून पाहायचे आहेत, म्हणजे परफेक्ट असं आपलं पीठ झालं आहे का किंवा असे छान असे तुटले जात आहेत का, तर परफेक्ट असे तुटले जात आहेत. तुम्हाला जर वाटलं इथं थोडंसं सैलसर आहे तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे दोन्ही पीठं ॲड करू शकता, पण शक्यतो जास्त पीठ याच्यामध्ये वापरू नका. हे जे माप आहे ते एकदम परफेक्ट असं माप आहे. तर आता इथं मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं, कारण आपल्याला पिठाला बिलकुल रेस्ट द्यायची नाही. बिलकुल म्हणजे लगेच मळल्याबरोबर पीठ जेव्हा मळून होतं लगेच आपल्याला याचे Manchurian तयार करून घ्यायचे आहेत, म्हणून अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये आपले हाताचे बोटं बुडवून घ्यायचे जेणेकरून हाताला आपल्या पीठ चिकटणार नाही. आता या तेलामध्ये मी इथं छान असे Manchurian तोडून घेत आहे किंवा सोडून घेत आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला ज्या साईजचे Manchurian आवडतात, छोटी मोठी साईज, त्या साईजप्रमाणे तुम्ही इथं Manchurian जे आहे तेलामध्ये सोडून घ्या. तेलामध्ये जेवढे मावतील तेवढे याच्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत Manchurian, जास्तीची गर्दी नको तेलामध्ये सुद्धा. तर एक सोडल्यानंतर Manchurian याच्यामध्ये सोडल्यानंतर दोन मिनिट आपल्याला चमचा किंवा झाऱ्या काहीच लावायचं नाही, छान असे फ्राय होऊ द्यायचे आहेत आणि नंतर त्याला खालीवर करून छान असे क्रिस्पी होईसपर्यंत, चांगले फ्राय होईसपर्यंत आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. इथं पहिली बॅच मी इथं फ्राय करून घेतली आहे. आता याच पद्धतीने सगळे Manchurian जे आहे ते फ्राय करून घेणार आहे. किती सुंदर कलर आला आला आहे पाहू शकता. आणि थोडंसं मी इथं डेकोरेट करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे जे सुरुवातीचे कोबीचे पानं होते ते धुवून स्वच्छ करून इथं घेतलेलं आहे, थोडंसं डेकोरेट करण्यासाठी मुलांना छान वाटेल म्हणून आणि व्हिडिओमध्ये सुद्धा छान वाटेल म्हणून. एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहेत आणि फक्त आपण दहा रुपयाच्या कोबीमध्ये, दहा रुपयाच्या सुद्धा म्हणता येणार नाही कारण मी याच्यामधला अर्धाच कोबी वापरला आहे, म्हणजेच पाच रुपयाचा फक्त कोबी वापरला आहे याच्यामध्ये. पाहू शकता किती क्रिस्पी असे आपले हे Manchurian झाले आहेत. जेव्हा आपण गाड्यावर खायला जातो तेव्हा वीस रुपयाची किंवा तीस रुपयाची जर आपल्या आपल्या भागामध्ये वेगवेगळ्या प्राईजमध्ये भेटती, तर इथं पंचवीस रुपयाला वगैरे प्लेट भेटत असते एक. त्याच्यामध्ये कुठल्या तेलामध्ये फ्राय केलेले असतात आपल्याला माहीत नसतं, आपण घरच्या घरी अशा या पद्धतीने मुलांना खाऊ घालू शकतो. आता आवाज ऐका, एकदम मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आवाज झालेला आहे. पहा, हे मुलांनी करून दाखवलं आहे माझ्या. तो म्हणणे मम्मी असं करून दाखवायचं, छान क्रिस्पी असं कुरकुरीत वाटतं, तर त्यांनी ते दाखवलं. मुलांना काही दम निघत नाही, त्यांनी खायला स्टार्ट सुद्धा केलेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.